नमस्कार सहकाऱ्यांनो, मी सहाय्यक निबंधक नितीन मस्के, मुख्यालय पुणे. आज आपणाला MahaeOffice किंवा ई ऑफिसमध्ये कसं लॉगीन करायचं याविषयी माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या ब्राउझरमध्ये mahaeoffice.maharashtra.gov.in type करणार आहोत. टाईप केल्यानंतर आपण एंटर करणार आहोत आणि एंटर केल्यानंतर ह्या प्रकारचं एक पेज ओपन होईल किंवा अल्टरनेटिव्हली जर आपण MahaeOffice search केलं तर या पद्धतीचे पेजेस ओपन होतील. यामध्ये जे पहिलं पेज आहे त्यामध्ये जर आपण बघितलं, ॲड्रेस आहे mahaeoffice.maharashtra.gov.in, यावर आपण क्लिक करू शकता. किंवा धाराशिव जिल्ह्याची जर लिंक ओपन झाली असेल तर त्या धाराशिव जिल्ह्याच्या लिंकमध्ये पण mahaeoffice.maharashtra.gov.in ही ई ऑफिसची लिंक आहे, त्या लिंकवर आपण क्लिक करू शकतो. तर आपण जी MahaeOffice government of महाराष्ट्राची लिंक आहे त्यावर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशी एक विंडो ओपन होईल. यामध्ये आपला जो शासकीय ईमेल आहे त्या शासकीय ईमेल येथे लिहावा, त्याचा पासवर्ड लिहावा व I consent to परिचय म्हणून नेक्स्टवर क्लिक करावं व लॉग इन करावं. अल्टरनेटिव्हली जर तुम्ही एकदा युजरनेम आणि पासवर्ड म्हणजे शासकीय ईमेल आणि पासवर्ड वापरून लॉग इन झाला असेल तर तुम्हाला मोबाईल नंबरनी लॉग इन करता येईल. काही लोकांचं पहिल्याच वेळेस मोबाईल नंबरनी लॉग इन करता येतं. तर आता मी माझा मोबाईल नंबर टाकतोय आणि त्यानंतर I consent to परिचय हा बॉक्स मी क्लिक करणार आहे. चेकबॉक्स मी क्लिक केलेला आहे आणि चेकबॉक्स क्लिक केल्यानंतर मी नेक्स्ट या बटनावर क्लिक करणार आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर OTP आलेला आहे. तर आता आपण येथे OTP जो आहे तो OTP टाकणार आहोत.
अशी OTP आपण शो OTP करून OTP बघू शकतो आणि त्यानंतर नेक्स्टवर आपण क्लिक करणार आहोत. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपलं ई ऑफिसचं पेज ओपन होईल आणि यामध्ये आपण काम करू शकू. तर या ई ऑफिसच्या पेजमध्ये आपण डाव्या बाजूला बघतोय home, efile, knowledge management system, KMS, mail, other services आणि बरेचसे फंक्शनॅलिटी दिलेले आहे. आपण हे सर्व फंक्शन वापरू शकता. आणि आपण जर दिवसातून एकदा लॉग इन केलं सकाळी तर हे दिवसभर लॉग इन राहतं. जर लाईट गेली किंवा इंटरनेट कनेक्शन गेलं तरी हे लॉग इन आपल्याला दिवसभर राहतं. आपण जोपर्यंत लॉग आउट करत नाही तोपर्यंत हे लॉग इन राहतं. हे लॉग इन रात्री 12 वाजता आपोआप लॉग आउट होतं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा लॉग इन करावं लागतं. धन्यवाद.